मोहन अण्णा हंबर्डे आणि पत्रकार विधानसभेची निवडणूक मला राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर लढवावं लागली. चोवीस तारखेला संध्याकाळपर्यंत मी भारतीय जनता पक्षाचं काम करत होतो आणि चोवीस तारखेलाच रात्री मला निरोप आला की पंचवीस तारखेला तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसचा ए बी फॉर्म घेऊन ही निवडणूक लढवायची आहे. निवडणुका संपल्या आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही मान्यवरांनी प्रवेश करावा यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत होतो, प्रयत्न करत आहे. थोडं मोबाईल बंद करता का? त्यामध्ये माजी आमदार अविनाशराव घाटे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी सदस्य हंसराज पाटील, लोह्याचे माजी नगराध्यक्ष कल्याण सावकार सूर्यवंशी, कंधारच्या माजी नगराध्यक्ष अनुसाताई केंद्रे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असताना, आता नाही पण माधवराव पावडे, त्यांच्यासोबत जिल्हा परिषदचे माजी सदस्य साहेबराव धनगे, नेताजी भोसले अनेकांनी प्रवेश केला. त्यानंतर शिवराज पाटील होटाळकरांच्या नेतृत्वामध्ये जवळपास दोनशे सत्तेचाळीस लोक त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले घेऊन मुंबईला आले. शिवराज पाटील, जिल्हा परिषदचे माजी सदस्य विनायकराव शिंदे यासोबत अनेकांनी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. परवाच देगलूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पंकज देशमुख, माजी सभापती अनिकेत पाटील राजूरकर त्यांच्यासोबत चार ए पी एम सीच्या सदस्यांनी म्हणजे एकंदरीत सहा आणि दिगंबर कौरवार आणि त्यांच्यासोबत काही तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मोहन अण्णांनी प्रवेश केला पाहिजे असा माझा त्यांच्याकडे आग्रह होता.
आणि मग मोहन अण्णांनी मला सांगितलं की मला प्रवेश करायचा आहे, पण तो प्रवेश माझा नांदेडमध्येच झाला पाहिजे. त्यामुळं मोहन अण्णाच्या प्रवेशाला थोडासा विलंब झाला आणि उद्याच्या अठ्ठावीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारांच्या उपस्थितीत मोहन अण्णा हंबर्डे यांचा प्रवेश होतो आहे. मोहन अण्णांच्या सोबत अनेक जिल्हा परिषदेचे सदस्य, अनेक महापालिकेचे सदस्य, अनेक नगरसेवक, इतर काही पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, त्यांच्यासोबत त्यांनी केलेल्या कार्यकाळात त्यांच्यासोबत असलेली मंडळी ही देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करते आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार म्हणून प्रवेशाच्या आधी मोहन अण्णाच्या या निर्णयाचं खूप खूप स्वागत करतो. अण्णाच्या येण्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसला निश्चित बळकटी मिळेल आणि आम्ही सगळे, मी आमदार झाल्याच्या नंतर राष्ट्रवादीत आलेले, अगोदर राष्ट्रवादीत असलेले सगळे मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये कसा नंबर एकचा होईल यासाठी निश्चित आमचा प्रयत्न त्या निमित्तानं राहणार आहे. या संदर्भातलं कोणाला काही विचारायचं विचारा. त्याच्यानंतर थोडं महाराजाच्या संदर्भाने एक दोन मिनिटं बोलणार आहे.
अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला जो कार्यक्रम लावला आहे,
जिल्हाध्यक्ष दिसत नाही साहेब, जिल्हाध्यक्ष दिसणं झालं.
आ
अठ्ठावीस तारखेला जो प्रवेशाचा कार्यक्रम आहे तो नेमका कशासाठी ठेवलेला आहे?
नाही, अठ्ठावीस तारखेला दादांचं आगमन होईल नांदेडला. त्यानंतर आता मोहन अण्णा पूर्वी काँग्रेसमध्ये होते, त्यांचं कार्यालय होतं. जसं आता माझ्या पाठीमागचे बोर्ड बदलत चालले तसं त्यांचाही बदलायला लागला. त्याच्यामुळं राष्ट्रवादीच्या कार्यालयाचं उद्घाटन म्हणून अगोदर तिथं उद्घाटन होईल आणि उद्घाटन करून ओम गार्डन या ठिकाणी दादांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश होईल.
अण्णांच्या प्रवेशाला वेळ लागत गेला.
नाही, अण्णाच्या प्रवेशाला वेळ लागण्याचे कारण मी अगोदरही सांगितलं. अण्णाची मानसिकता पूर्णपणाने झालेली होती. नागपूरला अधिवेशन चालू असताना आदरणीय दादांची आणि मोहन अण्णांची मी भेट घडवून आणलेली होती. त्याच्यानंतर मुंबईला भेट झाली होती आणि त्यांनी सांगितलं की मला राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच प्रवेश करायचा आहे. पण त्यांचं म्हणणं होतं की दादा नांदेडला आले पाहिजे आणि त्यांच्या उपस्थितीत झाला पाहिजे.
स्थानिकचे काही विरोध होता, अडचणी स्थानिकच्या?
बा, विरोध असण्याचा काही कारण नाही.
नाही, काय अटी वगैरे?
आजही जिल्हाध्यक्ष नाही आहेत.
नाही नाही आज जिल्हाध्यक्षाचा विषय असा आहे की माझ्यासोबत दिलीपराव धर्माधिकारी कुंभला होते.
आणि त्यांच्या हात पायाची काहीतरी ट्रीटमेंट सुरू आहे म्हणून ते या ठिकाणी नाही आहेत. जीवनराव घोगरे कुठेतरी बाहेर आहेत आणि एक अध्यक्षपद आमचं रिक्त आहे. त्याच्यामुळं कोण आहे कोण नाही याच्यात काही मतभेदात आणखी मतभेद होण्या इतका मोठा पक्ष सध्या नांदेडमध्ये नाही.
नाही, अण्णांना
महाराष्ट्रात मोठा आहे.
अण्णांना काय जबाबदारी?
अण्णांना काय गुड न्यूज देणार आहेत प्रवेशाच्या निमित्तानं?
हा, जबाबदारी काय? अण्णांना जबाबदारी काय मिळणार आहे?
अण्णांना जबाबदारी द्यायचा अधिकार माझा नाही आहे.
अण्णा
मी एक राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. पक्षाचे नेते आणि पक्षाच्या नेत्यांच्या सोबत त्यांची चर्चा झालेली आहे. निश्चित नेतृत्व त्यांचा सन्मान करेल.
रिक्त रिक्त पदावर संधी देणार का? रिक्त पदावर संधी देणार का?
मी त्याच्यावर काही भाष्य करू इच्छित नाही, तो माझा अधिकारच नाही.
सर, अण्णा- अण्णाशिवाय कोणी माजी खासदार आमदार कोणी येणार आहेत का त्या दिवशी जिल्ह्यात?
बा आज तरी मोहन अण्णा आणि त्यांच्यासोबतची सगळी मंडळी, पण तुम्हाला दिसेल की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कशा पद्धतीनं चढाओढ लागली येण्यासाठी.
अण्णा, आपण अनेक वेळ बोलले होते की मी काँग्रेस कधीच सोडणार नाही आणि पण आम्ही- आम्हाला प्रतिक्रिया दिली. मग अचानक काँग्रेस सोडायचं काय झालं? म्हणजे पराभव झाल्यामुळं की कारण काय काँग्रेस सोडायचं?
त्याच्यावर अण्णा बोलायचं का मी बोलायचं?
नाही, अण्णाच बोलायचं, अण्णाच बोलायला पाहिजे.
आधी मी बोलतो मग आधी मी सांगतो मग अण्णा सांगतो. मी पण भाजपमध्ये गेल्यावर सांगितलं होतं की नाही, हा बरोबर आहे.
प्रश्न दोघांना लागू.
इथंच जीवन आणि इथंच मरण.
हा, मी पण नाही, हे सांगितलं होतं जिना यहाँ मरना यहाँ, ते पण मी सांगितलं होतं.
शेवटी पक्ष आहे.
पण पक्षाने ऍडजस्टमेंट केली आणि मला तिकडे पाठवलं, तर त्याच्यामुळे अण्णा त्याचं सांगतील काय अण्णा काय म्हणाले.
अण्णा पाठवले अण्णाला.
असे अण्णाच नाही तर या महाराष्ट्रामध्ये अनेक लोक म्हणत होते की पक्षाने आम्हाला खूप दिले, आम्ही पक्ष सोडणार नाही. अनेक लोक म्हणत होते तरी सोडले.
दादांचा प्रवेश आहे का खतगावकर साहेब?
मी आज
त्यांच्या भेटी झाल्या.
चर्चा आहे त्यांच्या
आज तरी मोहन अण्णा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या प्रवेशाच्या संदर्भात मी बोलतोय.
संपर्कात
पण नांदेडमधले अनेक मंडळी राष्ट्रवादीमध्ये येऊ इच्छिते, माझी पण विनंती आहे, आली पाहिजे, माझी भूमिका आहे.
खतगावकर साहेबांच्या दुसऱ्या काही संपर्कात आहेत का?
नाही, मी स- संपर्क राहणं एखाद्या वेळेस मी पण त्यांना विनंती केलेली आहे, नाही असं नाही. निर्णय शेवटी त्यांना घ्यायचा.
नाही, दादांची आजी दादांची पण भेट झालेली आहे.
हो, झाली ना, मीच घडून आणली.
येस, पुढे काही झालं नाही त्यांचं.
जेवढे जर जेवढ्यांच्या भेटी आहेत त्या सगळ्यांच्या भेटी मीच घडून आणलेल्या आहेत.
इच्छुक आहेत तेवढे. Yes, yes.
माजी आमदार सुरेश जेटले यांची पण भेट घडून आणली. उद्या पंधरा तारखेला त्यांचा पण प्रवेश आहे, तिथे पण अजितदादा येत आहे.
अण्णा देगलूर
त्याच्यामुळे अनेक मंडळी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत.
अण्णा, माजी नगरसेवक किती आपल्यासोबत मुस्लिम समाजाची?
सांगतात नाही, नाही,
तुमच्या आधीच्या प्रश्नाचं उत्तर देऊ द्या.
आज आज पहिलं सुरू तुम्हाला सांगितलं, आता याच्यानंतर मी सगळ्याला चर्चा करणार.
काय सांगणार नाही?
नाही, काय चर्चा करणार तुम्हाला महत्वाचं तुम्हाला आहे.
मोठा लावलाय तुम्ही.
मोठा लावलेला आहे.
नाही, सुरुंगाचा विषय नाही, हे काय जबरदस्ती होत नाही कोणाची. पक्षामध्ये काम करताना मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी यांच्यासोबत काम करताना एक मित्र म्हणून काम करतो, नेता म्हणून मागे काम केलं नाही आणि पुढे करणार नाही.
साहेब, जसं होटाळकर साहेब आधी तुमच्यासोबत भाजपमध्ये होते, आता ते तुमच्यासोबत आहे, अजून कोणी भाजपमध्ये येणार आहे?
नाही, मी आणखी भारतीय जनता पक्षाला हात लावलेला नाहीये आपल्या माहितीसाठी. आणि घोटाळकरांना भारतीय जनता पक्षाने पक्षातून काढलं. मी भारतीय जनता पक्षात आणखी कोणालाही हात लावलेला नाही.
फक्त निलंबित तेवढे घेत आहेत साहेब, फक्त निलंबित तेवढे तुमच्यासोबत आहेत.
साहेब, लावण्याचे
निशाणावर आहे का कोणी?
नाही, विधानसभा निवडणुकीत तुम्हाला त्यांनी केलेली मदत याचं परतफेड म्हणून तुम्ही घेतलं का त्यांना?
मी त्यांनी स्वतः जरांगे पाटलाच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला.
ते आमदार राहिले असते.
त्यांनी तशी तयारी केली, ते मतदारसंघामध्ये खूप फिरले देखील, परंतु शेवटी नेतृत्वाने निर्णय घेतला की कुठेच निवडणूक लढायची नाही, त्यामुळे त्यांना ते याच्यापासून थांबावं लागलं.
आमदार साहेब, माझा एक प्रश्न आहे उत्तर. आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आता काँग्रेसमध्ये जी दुफळी निर्माण झालेली आहे त्याच्यातून कार्यकर्ते एक मिनिट थोडं त्याच्यामधून कार्यकर्ते अस्वस्थ आहेत, परंतु राष्ट्रवादीकडे काँग्रेस मुस्लिमचे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे, ते राष्ट्रवादीकडे येण्याचा कल होऊ शकतो, अशा दृष्टीने काही आपली
विषय असा आहे की काँग्रेसमध्ये दुफळी आहे का नाही तो हा त्यांच्या पक्षाचा विषय आहे. मी त्यांच्या पक्षावर बोलणं उचित होत नाही, परंतु काही मंडळींनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला पाहिजे ही मी विनंती त्यांना पण केलेली आहे. आणि मला असं वाटतं की माझी विनंती काही लोक मान्य करतील. आता मोहनराव माझ्या सोबतीला आले, त्यांची विनंती काही लोक मान्य करतील. त्याच्यामुळे अठ्ठावीस तारखेपर्यंत वेळ आहे ना,
मुस्लिम
समाजाचाच बोलतो मी. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये कधी जातीवाद केला नाही.
सर, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी अनेकांची चढाओढ सुरू आहे असं आपण म्हणाला, काय नेमकं कारण राष्ट्रवादी?
कारण अजितदादांचं नेतृत्व आहे, दादा स्पष्ट वक्ता आहे, दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते. मी जरी आता राष्ट्रवादीमध्ये नव्याने गेलो असेल तरी मागच्या वेळेस मी काही दिवस राष्ट्रवादीत होतो आणि आपल्याला एकदा बोलताना सहज म्हणालो होतो की चुकून मी कुठलाही पक्ष सोडला तरी स्वगृहीच जाणार आहे. हे उदाहरण सगळ्या लागू होत नाही, फक्त मलाच होत.
सर, भाजपाला हात लावला नाही म्हणजे अजून काय पुढचे काय रणनीती आहे?
नाही, आता सध्या महायुतीमध्ये आम्ही आहोत.
आणि महायुतीमध्ये असताना सगळ्या जणांनी मिळून काम करावं ही माझी भावना आहे.
सर,
नाही, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं खूप म्हणजे ए, एकमेकावर आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत.
कोण आरोप आरोप कोण करते ते नाव सांगा ना, कोण करते?
एकत्र शिवसेना आहे. हा.
आरोप कोण करते?
हेमंत पाटील बोलताय, हेमंत पाटील बोलताय, स्वबळाचा नारा चालू आहे.
हेमंत पाटील असं नाही म्हणाले. हेमंत पाटलाच्या वाक्याचा तुम्ही ज्यांनी म्हणलं त्याचं नाव घ्या ना.
तुम्ही हात लावा ना, तुम्ही हातच लावा ना.
मी हात हे बघ, हे-
लावा ना, लावा ना.
म्हणतात की एका घरात दोन पक्ष चालणार नाही.
ते अमर राजूरकराचा इशारा मला नव्हता, तो मी मागे सांगितलं नारायण राणे आणि रावसाहेब दानवेला होता.
ते नवीन आहेत.
ते ते त्यांच्यावर बोलले, त्यांच्या समोर बोलायची हिंमत नाही म्हणून नांदेडमध्ये बोलले. आणि त्या ज्या अमर राजूरकरांनी हे बोललं त्यांना एक लक्ष द्यायला पाहिजे की हंबर्डे कुटुंब कोणी फोडलं? तुम्हाला संतुकराव भाजपमध्ये असताना मोहनराव काँग्रेसमध्ये चालतात. माणसाने बोलताना सगळ्या गोष्टीचा विचार करून बोला असं मला वाटतं.
नाही, पण भाजपचा स्थानिक म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये एकला चलोचा नारा आहे, तर तुम्ही म्हणता अशोकराव असेल किंवा
कोणी दिला नारा? तेव्हा मी मागे सांगितलं, अशोकराव चव्हाणांना भाजपचे पूर्ण अधिकार नाही आहेत.
हा.
आज महायुती आहे, महायुतीचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय शिंदे साहेब, हे तीन नेते, तीन पक्षाचे प्रमुख अध्यक्ष हे बसून निर्णय घेतील. स्थानिक नेत्यांनी आपली भूमिका त्यांच्या जिल्ह्यापुरती जरी मांडली तरी वर त्याला मान्यता मिळाली पाहिजे. आणि मी त्याला उत्तर पण दिलं की राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या.